चिडका बिब्बा गौतमी. बालिश.
ताई. नाही.
नाही असं म्हणली ती. ताई नाही म्हणली, नाही म्हणली.
नाही नाही, ताई कोण आहे सांग असं म्हणते मी.
साधा भोळा मी.
हा, साधा भोळा.
आता देखणा
अतिशय साधा भोळा. नाही नाही, अतिशय साधा भोळा.
मी देखणा परत देतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मनाचे श्लोक हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने ह्याची धमाल कमाल स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात?
अरे
मस्त मज्जा येते.
मज्जा येते.
सो मी काही
itsmajja येते.
It's
Good, very good.
Tags कोणाकोणाला द्याल हे सांगायचंय.
It's Marathi मज्जा येते.
नुसते फंबल.
अच्छा, हे टॅग आहे.
येस.
कोणीच नाही.
ते फंबल.
एरवीच्या आयुष्यात असेल तर मी ताईला देऊ शकते हा.
शब्दातले नाही, वर्तणुकीमधले हो. पकाव.
कोणीच नाही.
कोणीच नाही, आम्ही सगळे.
नाही, आम्ही सगळे एंटरटेनिंग आहोत. अच्छा, तुला बोलायचं आहे?
त्याला द्यायचंय कोणाला.
नाव?
लेट करंट वर एकमत होऊ शकतं.
लेट करंट मी असू शकतो म्हणजे.
मी- मी- मी-
लेट करंट परब हो तेच.
डेफिनेट.
पुष्की पुष्की.
चल, माझं झालं, खूप झालं.
झोपाळू. अं,
ओके राहुल.
दिवस रात्र काळजाचा तुकडा कुठे?
गुळाची ढेप.
मृण्मयी.
माझ्यासाठी गौतमी पण ठीक.
चिडका बिब्बा गौतमी.
चिडका बिब्बा. हो.
तू बोल ना, तिचं नाव घे ना तू.
खूप चिडते. Breaking news.
मी सदैव Break news आणि स्ट- हे ब्रेक करणार.
Yes.
भुक्कड.
भुक्कड कोण?
हे भुक्कड कोण आहे?
अ, ब- उदय दादा. नाही ना?
नाही नाही, काय?
भुक्कड म्हणजे अशी भूक खाणार आहे का?
हे बघ.
हो, मग उदय दादा.
उदय उदय दादा, मी तेच म्हणतोय.
उदय दादा.
नाही नाही, हे खूप सटल झालं.
भोंगा.
अं, गोळ्या.
कोण कुठे?
गोळ्या.
गोळ्या तो नाही आता इथे.
आणायच्या होत्या.
आणायच्या होत्या.
भोंगा जे सांगायचं नाही ते सांगतात ना म्हणजे.
हा, म्हणजे
ते आमचा आमचा ऍक्च्युली भोंगा is Amruta, कारण ती आमचा पी आर करते.
Yes, very nice, very nice.
बालिश.
ताई. नाही.
नाही असं म्हणली ती. ताई नाही म्हणली, नाही म्हणली.
नाही नाही, ताई कोण आहे सांग असं म्हणते मी. ताई कोण आहे सांग.
बारिश.
अतिउत्साही.
ओके.
मी आपण सगळेच आहोत खरं.
सगळेच आहेत. हा.
सुगरण मी.
वाव.
शंभर टक्के.
मी पण असू शकतो.
सगळं चांगलं ही घेते यार.
देखणा मी.
देखणा, देखणा राहुलला देतो मी.
राहुल, राहुल.
राहुल राहुल.
देखणार मी.
आम्हाला काही messages पण आलेत खरं.
देखणार राहुल.
साधा भोळा मी.
हा, साधा भोळा.
आता देखणा
अतिशय साधा भोळा. नाही नाही, अतिशय साधा भोळा.
मी देखणा परत देतो.
करण करण साधा भोळा करण.
देखणा पण आहे तो फार मस्त.
अरे आम्ही सगळे
आणि उलटा कोण आहे आपल्यात? उलटा कोण आहे?
उलटा संस्कारी.
उलटा संस्कारी.
सगळे सगळे.
संस्कारी पण मी.
सगळे सगळे.
संस्कारी पीजे मास्टर.
राहुल पेठे.
आता मगाशीच ऐकलं ना
हे मी आणि राहुल दोघेही आम्ही खरं.
फोटोजेनिक.
मी मी त्यांनी सिद्धार्थ सांगितलं आहे.
ओके, आणि
मास्टर
मृण्मयी.
मृण्मयी देशपांडे.
शंभर
शंभर टक्के.
चला, म्हणजे खूप छान प्रकारे इथे पोलखोल झाली आहे. So thank you so much आणि All the very best.
Thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.